आज आपण संख्येचे मूळ अवयव कसे पाडतात ते बघूया. मूळ अवयव म्हणजेच मूळ संख्या, आणि मूळ संख्या कशा असतात हे आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं असेल, बघितलं नसेल तर ते पुन्हा एकदा बघा. मूळ अवयव मूळ संख्या हा व्हिडिओ पुन्हा एकदा बघा, म्हणजे मूळ अवयव पाडणं आपल्याला सोपं जाईल. संख्यांचा लसावी व मसावी काढण्यासाठी युक्लिडचा एक सोपा व महत्त्वाचा नियम अनेकदा वापरला जातो. कुठं? लसावी आणि मसावी काढण्यासाठी. ह्या युक्लिडचा तो नियम काय आहे? तर तो नियम आहे, कोणतीही संयुक्त संख्या ही मूळ संख्यांच्या गुणाकाराच्या रूपात लिहिता येते. संख्या कोणतीही असू दे, ती मूळ अवयवांच्या गुणाकाराच्या रूपात लिहिता येते. संख्येचे मूळ अवयव कसे पाडायचे ते आता आपण पाहूया. त्यासाठी उदाहरण घेऊया. उदाहरण आहे चोवीस ही संख्या मूळ अवयवांच्या गुणाकाराच्या रूपात लिहा. मूळ अवयव काढण्याची पद्धत अगोदर आपण समजून घेऊया. मूळ अवयव काढण्याच्या दोन पद्धती आहेत. एक आहे उभी मांडणी आणि दुसरी आहे आडवी मांडणी. आपण दोन्ही पद्धतीचा सराव करावा आणि आपणाला जी पद्धत सोयीची वाटेल त्या पद्धतीने आपण मूळ अवयव पाडून घ्यावेत. आपण दोन्ही पद्धतीने मूळ अवयव पाडून बघूया. उभ्या पद्धतीमध्ये काय करायचं असतं तर एक अशी उभी रेघ मारून घ्यायची आणि एक आडवी. त्यामुळे काय होतं, वरील बाजूला असे दोन काटकोन तयार होतात, एक उजव्या बाजूला एक डाव्या बाजूला. ज्या संख्येचे मूळ अवयव पाडायचे आहेत ती संख्या या उजव्या बाजूच्या काटकोनात लिहून घ्यायची. म्हणजे इथं आपल्याला चोवीसचे मूळ अवयव पाडायचे आहेत, आपल्याला ही संख्या चोवीस इथं लिहून घ्यायची आहे. आता चोवीसचे चोवीसचे अवयव पाडायचे, याचा अर्थ चोवीस ही संख्या कोणत्या मूळ संख्येनं विभाज्य आहे ते बघायचं. क्रमाने मूळ संख्यांचा पडताळा घ्यायचा. सगळ्यात सुरुवातीची मूळ संख्या आहे दोन. मग दोन न चोवीस ला भाग जातो का? तर दोन न चोवीस ला भाग जातोय, कारण एकक स्थानी चार आहे, त्यामुळे दोन या डाव्या बाजूला इथं लिहून घ्यायचा आणि दोन न चोवीस ला भागायचं आहे म्हणजे बे के बे, बे दोन्ही चार, म्हणजे बे बारे चोवीस, हे जे उत्तर येतं बारा, हे चोवीसच्या खाली इथं मांडायचं आहे. आता बारा ही संयुक्त संख्या आहे, हिचे अजून अवयव पडतात, ही अजून कोणीतरी विभाज्य आहे, त्यामुळे पुन्हा इथं खाली आडवी रेघ, इथं खालच्या बाजूला आडवी रेघ मारून घ्यायची. आणि आता आपल्याला बाराला दोन न भाग जातो का बघायचा आहे. बारा ही दोन न विभाज्य असल्या कारणानं परत इथं दोन लिहा. त्याच्यानंतर दोनचा पाढा मोजायचा, बे सक्क बारा, त्यामुळे आलेलं उत्तर सहा आहे, बाराच्या इथं खाली मांडायचं. अजून सहा ही संयुक्त आहे म्हणजे तिचे अवयव पडतात, त्यामुळे पुन्हा इथं खाली आडवी रेघ मारून घ्यायची. सहाला पुन्हा दोन न भाग जातो का बघायचं, सहाला दोन न भाग जातोय, त्यामुळे दोन इथं डाव्या बाजूला लिहायचा आणि दोन न भाग घालून येणारा भागाकार या सहाच्या खाली म्हणजे बे त्रिक सहा, त्यामुळे इथं खाली येईल तीन.
परत खाली रेघ मारून घ्यायची आहे. आता तीनला दोन भाग जाणार नाही, मग दोन नंतरची मूळ संख्या कोणती आहे? तीन आहे आणि तीनला तीन भाग जातो, त्यामुळे इथं तीन घ्या, तीनचा पाढा मोजा, तीन एके तीन. अशा पद्धतीनं आपण चोवीस चे हे मूळ अवयव पाडलेले आहेत. म्हणजे यांचा जर गुणाकार केला दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन तर याचं उत्तर किती येतं? चोवीस. उभ्या मांडणीनं ज्यावेळा अवयव पाडतो त्यावेळा खालून वर असा परताळा घेत जायचा. एकी तिन्ही तीन, तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, बारा दोन्ही चोवीस. ठीक आहे. आता आपण आडव्या मांडणीनं हेच अवयव कसे पाडतात ते बघूया. त्यासाठी चोवीस बरोबर दिलेली संख्या लिहून घ्या, बरोबर चिन्ह द्या आणि चोवीस ला कोणत्या संख्येनं भाग जातो त्या दोन संख्या लिहून काढा. म्हणजे चोवीस ही गुणाकाराच्या रूपात जशी जमेल तशी, शक्यतो सुरुवातीपासून सुरुवात करावी. म्हणजे कसं, सुरुवातीची मूळ संख्या दोन आहे, त्यामुळे हिला दोन भाग जातो का? जातो. दोन भागायचं म्हणजे काय? निम्म करायचं. म्हणजे चोवीस म्हणजेच काय? दोन गुणिले बारा. त्यामुळे चोवीसच्या पुढे आपण दोन गुणिले बारा लिहिलं. आता दोन गुणिले बारा लिहिल्यानंतर इथं बारा आलाय, बारा हे मूळ नाहीये, जोपर्यंत इथली संख्या मूळ येत नाही तोपर्यंत याची फोड करत राहायचं. मग दुसरी पायरी, बरोबर चिन्हाखाली बरोबर चिन्ह द्या, हा दोन आणि गुणिले आहे तसा खाली उतरून घ्या आणि आता बाराच्या अवयव पाडायची, म्हणजे बाराची फोड करायची. बाराची फोड काय होईल? बे सक्क बारा, दोन गुणिले सहा, म्हणजे बारा साठी इथं लिहायचं दोन गुणिले सहा. म्हणजे इथं काय केलं आपण, दोन गुणिले सहा म्हणजे काय केलं, बाराचे अवयव पाडले. आता सहा आलाय पण सहा सुद्धा अजून मूळ नाहीये, त्यामुळे त्याचेही अवयव पडतील, त्याचीही फोड होईल. बरोबर चिन्हाखाली बरोबर चिन्ह घ्या, दोन गुणिले दोन गुणिले दोन हे सगळं खाली उतरून घ्या. आता सहा साठी इथं अवयव पाडायचे आहेत, सहाचे अवयव काय होतील, दोन गुणिले तीन, म्हणजे हे सहा साठी दोन गुणिले तीन, हे जे दोन गुणिले तीन आहे हे आपण काय केले तर सहाचे अवयव पाडले. म्हणजे आता बघा दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन आहे, इथं शेवटचा जो अवयव मिळालाय तो मूळ आहे, म्हणजे चोवीसचे हे मूळ अवयव तयार झालेले आहेत. म्हणजे आणि हे जे संख्या आहेत दोन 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 आणि तीन हे मूळ आहेत, म्हणजे आता इथं मूळ अवयव पाडायची प्रक्रिया संपलेली आहे, कारण दोन व तीन हे मूळ अवयव आहेत आणि ह्या दोन मूळ अवयवांच्या गुणाकाराच्या रूपात चोवीस ही संख्या मांडलेली आहे. आपण परत इकडेही मांडून घेऊया. ही चोवीस बरोबर दोन तीन वेळ आहे, दोन गुणिले दोन गुणिले दोन परत गुणिले तीन. अशा पद्धतीनं कोणतीही संख्या घ्या, तिची उभी मांडणी आणि आडवी मांडणी दोन्ही मांडणीनं मूळ अवयव पाडायचा सराव करा. याच्यावरचा आपण थोडासा स्वाध्याय घेऊया. खालील संख्यांचे मूळ अवयव पाडा. इथं मी काही उदाहरणं तुम्हाला देतोय, साधारणपणे दहा उदाहरणं आहेत. बत्तीस, सत्तावन्न, तेवीस, एकशे पन्नास, दोनशे सोळा, दोनशे आठ, सातशे पासष्ट, तीनशे बेचाळीस, तीनशे सत्याहत्तर, पाचशे एकोणसाठ. यापैकी एक दोन उदाहरणाची आपण मूळ अवयव पाडून बघूया. चला तर मग पहिलं उदाहरण घेऊया आपण हे दोनशे सात, दोनशे आठ या संख्येचं. काय करायचं, ज्या संख्येचे मूळ अवयव पाडायचे आहेत ती संख्या प्रथम लिहून घ्या, बरोबर चिन्ह द्या आणि आता बघा हिला दोन भाग जातो का? जातो. तर मग दोन न ह्याला भाग घालायचं म्हणजे दोन न बरोबर हिच्या निम्मी संख्या मांडायची, म्हणजे दोन गुणिले हिच्या निम्मी म्हणजे काय येईल हो? दोन गुणिले एकशे चार.
आता एकशे चार ही मूळ नाहीये, एकशे चार ची पुन्हा आपल्याला फोड करावी लागेल. बरोबर चिन्हाखाली बरोबर चिन्ह द्या, हा दोन गुणिले खाली उतरून घ्या आणि एकशे चार साठी पुन्हा फोड करा, दोन गुणिले बावन्न म्हणजे बावन्न दोन्ही एकशे चार. आता परत बावन्न आलाय, बावन्न ही मूळ नाहीये म्हणजे बावन्नची पुन्हा फोड करावी लागेल, त्यामुळे परत बरोबर चिन्हाखाली बरोबर चिन्ह घ्या, हे दोन गुणिले दोन गुणिले दोन खाली उतरवून घ्या आणि बावन्न साठी आता आपल्याला फोड करावी लागेल दोन गुणिले सव्वीस. आता हे सव्वीस आलं, पण सव्वीस सुद्धा मूळ नाही, संयुक्त आहे, त्यामुळे परत पुढची पायरी घ्या, बरोबर चिन्हाखाली बरोबर चिन्ह द्या, हे दोन गुणिले दोन गुणिले दोन हे सुरुवातीचं आहे ना, ते इथपर्यंत खाली उतरवून घ्या. सव्वीस साठी आता फोड करायची आपल्याला दोन गुणिले तेरा. आता बघा हे शेवटी तेरा आलंय आणि तेरा ही संख्या कशी आहे, मूळ आहे, म्हणजे दोनशे आठ चे हे मूळ अवयव तयार झालेले आहेत. आता आपले मूळ अवयव पाडायची प्रक्रिया संपलेली आहे आणि मग आपण खाली उत्तर लिहून घ्यायचं दोनशे आठ बरोबर दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तेरा. नंतर याचा गुणाकार करून बघा, तेरा दोन्ही सव्वीस, सव्वीस दोन्ही बावन्न, बावन्न दोन्ही एकशे चार आणि एकशे चार दोन्ही दोनशे आठ. अशा पद्धतीनं या सर्व संख्यांचे मूळ अवयव तुम्ही पाडायचे आहेत. मग हे आपण आडव्या पद्धतीने पाडले, तुम्ही कोणत्याही पद्धतीने पाडू शकता. आणखी एक उदाहरण घेऊया आपण, सातशे पासष्ट वालं. आता सातशे पासष्ट आहे, आपल्या मूळ संख्येची सुरुवात दोन पासून आहे, पण ही संख्या दोन न विभाज्य नाही, कारण दोन न विभाज्य असण्यासाठी एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ अंक पाहिजे, तिथं पाच आहे. मग दोन नंतर नंबर लागतो तीनचा, तीन न जातो का हो, त्यासाठी अंकांची बेरीज करून बघायची, पाच आणि सहा अकरा, अकरा आणि सात अठरा, म्हणजे याला तीन न भाग जातोय. मग तीन गुणिले, तीन गुणिले आलं, पण किती, किती न किती न गुणल्यावर सातशे पासष्ट येईल, तो भागाकार करा आणि येणारं उत्तर ह्या गुणिलेच्या पुढे मांडा, तर तीन गुणिले दोनशे पंचावन्न म्हणजे तीन दोन्ही सहा उरला एक, तीना पाचशे पंधरा उरला एक, तीना पाचशे पंधरा, दोनशे पंचावन्न. आता दोनशे पंचावन्नची अजून फोड होते, त्यामुळे प्रथम हा बरोबर चिन्ह घ्या, हे तीन गुणिले आहे तसं घ्या आणि आता दोनशे पंचावन्नची फोड करायची, दोनशे पंचावन्नला पुन्हा तीन भाग जाईल का बघायचं, पाच आणि पाच दहा, दहा आणि दोन बारा, म्हणजे बेरीज तीनच्या पाड्यात आहे, तीनच्या पटीत आहे, म्हणजे तीन भाग जातो, त्यामुळे तीन गुणिले ह्याला भागायचंय, तीन आठ चोवीस उरला एक, तीन पाचशे पंधरा, म्हणजे उत्तर आलं पंच्याऐंशी. म्हणजे तीन गुणिले पंच्याऐंशी हा दोनशे पंचावन्नची केलेली फोड आहे, पंच्याऐंशी मूळ नाहीये, पंच्याऐंशीची पुन्हा फोड करावी लागेल, त्यामुळे परत बरोबर चिन्हाखाली बरोबर चिन्ह घ्या, हे तीन गुणिले तीन गुणिले तीन हे खाली उतरून घ्यायचं, तीन गुणिले तीन गुणिले, आता पंच्याऐंशीची फोड करायची आहे, तीनच्या नंतर मूळ संख्या तीन, अजून एकदा बघायचं, यांची बेरीज करून आठ आणि पाच तेरा आहे, म्हणजे आता ही संख्या तीन न विभाज्य नाही. मग तीन नंतरची मूळ संख्या कोणती आहे, पाच, पाच एकक स्थानी असल्यामुळे ही संख्या पाच न विभाज्य आहे, पाच गुणिले सतरा पाची पंच्याऐंशी. आता बघा सतरा ही संख्या मिळाली इथं शेवटची, ही मूळ आहे म्हणजे सातशे पासष्ट चे मूळ अवयव झाले तीन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले सतरा. ते अवयव खाली लिहून घ्यायचे. सातशे पासष्ट बरोबर तीन गुणिले तीन गुणिले पाच गुणिले सतरा आणि यांचा गुणाकार करून बघा सतरा पाची पंच्याऐंशी, पंच्याऐंशी त्रिक दोनशे पंचावन्न आणि दोनशे पंचावन्न त्रिक सातशे पासष्ट. अशा पद्धतीनं या सर्व संख्यांचे मूळ अवयव पाडून सराव करा. ओके, धन्यवाद.